मंडळी नमस्कार. मंडळी, अवघ्या काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच महायुती की महाविकास आघाडी या येणाऱ्या विधानसभा ठरवणार आहेत. महायुतीसमोर स्वतःचं किंवा स्वतःची सत्ता टिकवण्याचं आव्हान राहणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होतील का हे सुद्धा येणाऱ्या विधानसभा ठरवणार आहेत, किंवा महायुती आणखी दुसरा कोणता चेहरा समोर आणते हे सुद्धा येणाऱ्या विधानसभेत कळणार आहे. परंपरागत शिवसेनेचे दोन तुकडे झाल्यानंतर कुठेतरी शिंदे विरुद्ध ठाकरे असा संघर्ष महाराष्ट्राने बघितला. पर्यायाने तसाच संघर्ष काकाविरुद्ध पुतण्या हा संघर्ष महाराष्ट्राने बघितला. अजित पवार विरुद्ध sharad pawar. नक्कीच भाजपचा जो कार्यकर्ता आहे, जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे, कुठेतरी या महायुतीमुळे दुखावल्या गेला आणि पक्षाच्या विरोधी जाऊन भूमिका घेत एका मतदारसंघात sharad pawar यांना भाजपचा जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे तो पाठिंबा देणार आहे. नेमकं बिघडलं आहे कुठं किंवा नेमकं बिनसलं आहे कुठं हे येणाऱ्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. नेमकं प्रकरण काय आहे काय आहे हे सुद्धा येणाऱ्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन बटन दाबायलासुद्धा विसरू नका. बऱ्याच ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती नक्कीच महायुतीत होणार नाही. तशीच परिस्थिती मावळच्या सुनील शेळके यांच्या बाबतीतही होणार आहे. सुनील शेळके यांनी भाजपचे जे काही पदाधिकारी आहेत ते नक्कीच माझं काम येणाऱ्या विधानसभेत करणार नाही. sharad pawar गटाचा जो कोणी उमेदवार असेल त्याचं काम करण्याचं आव्हान इथली भाजप करत आहे असं जाहीरपणे त्यांनी माध्यमाशी बोलताना नक्कीच ते बोलले. मागच्या वेळेस त्यांच्या विरोधात बाळ हेगडे हे भाजपचे उमेदवार होते. कुठेतरी पूर्वाश्रमीचे सुनील शेळके हे भाजपचे आहेत. कुठेतरी हा जो संघर्ष आहे तो दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातसुद्धा पाहायला मिळणार का आणि भाजप कुठेतरी ajit pawar यांच्या उमेदवाराला मतदान करणार नाहीत का हे सुद्धा येणारा काळ ठरवणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. भाजपचं नुकसान ज्याप्रमाणे लोकसभेत झालं त्याप्रमाणे येणाऱ्या विधानसभेतसुद्धा राष्ट्रवादीमुळे होईल का हे सुद्धा सांगायला विसरू नका. कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक शेअर करायलासुद्धा विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.